नमस्कार मंडळी, मी prasannashivankar या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर हे आहे आमचं काळेश्वरी देवी गावदेवी मंदिर. तर या मंदिरामध्ये आज आम्ही स्वच्छतेची प्रतिज्ञा करीत आहोत.
स्वच्छतेची प्रतिज्ञा आपल्याला घ्यायची आहे. स्वच्छता आपण गेले अनेक दिवस गावामध्ये करतोय. सगळ्यांनी आपला हात उजवा हात पुढे करा सगळ्यांनी, म्हणजे प्रतिज्ञेला तयार राहा.
मॅडम काय बघ,
अजून एक मिनिट.
ते मॅडम काय बघ,
काय काय राहिलं?
काय रे तुम्ही तुझ्याकडे आहे जेवढ्या? आहे ना.
ते लोकेशन लागेल. चला माझ्या मागून म्हणा सगळ्यांनी.
शांतता, शांतता.
महात्मा गांधींनी ज्या भारत मातेचे स्वप्न पाहिले होते त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबतच एक स्वच्छ व विकसित देशाची संकल्पना होती. महात्मा गांधीजींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे. मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागृत राहील आणि त्यासाठी वेळही देईन. दरवर्षी 100 तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून 2 तास श्रमदान करून स्वच्छतेच्या संकल्पनेला पूर्ण करेल. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः माझे कुटुंब, माझी गल्ली, माझी वस्ती, माझे गाव तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व घाण होऊ देत नाहीत. या विचारांचा मी गावोगावी व गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन. मी आज जी शपथ घेत आहे ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेल. तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे एक पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. जय हिंद.
संपला. आज 2 मिनिटं. आज या ठिकाणी आपण या कार्यक्रमाला उपस्थित आलात, ते हजर होतं, परंतु आपल्या कार्यक्रमाला भेटले तर त्यासाठी त्यांचा सुद्धा आपल्याला हातभार लागला, मदत लागली आपल्याला आणि मदत त्यांची मिळाली चांगली, त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा स्वागत. आणि ह्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात महिला पण आलात, तर महिलांसुद्धा ग्रामपंचायत वतीने, गावाच्या वतीने त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. आणि आपल्या गावातील सर्व प्रत्येक नागरिक व सर्व पदाधिकारी आणि गाव कमिटी, गाव अध्यक्ष यांचा सुद्धा सगळ्यांचा स्वागत. आणि ह्याचप्रमाणे आपला आजचा एक कार्यक्रम आहे ना, उद्या आपल्याला परत याच ठिकाणी 3 वाजता उद्या आपला कार्यक्रम किती वाजता? 3 वाजता ना, या ठिकाणी 3 वाजता परत आपल्याला असंच जमायचं आणि 3 वाजता आपल्याला एक ग्रामसभा दाखवायची आहे आणि सहाय्य घेऊन इथं आपली पूर्तता करायची आहे. कारण आपण गाण्याशी सोना उठण्यासाठी आपण सगळे होतो. महिलांसुद्धा आवर्जून सुद्धा आमचा सांगणं आपला सगळ्यांचा एकदा महिलांसुद्धा उद्या या ठिकाणी 3 वाजता यायचं आहे आणि इथे आपला कार्यक्रम उद्या शेवट होणार स्वच्छतेचा. म्हणून तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आलात, कार्यक्रम शोभा वाढली आणि कार्यक्रम आपला व्यवस्थित पार पडला, म्हणून एकदा पुन्हा एकदा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आणि एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन आपण इथं कार्यक्रम थांबूया.
चहा घ्या, घ्या.